नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण श्री गजानन महात्म्यमधला कळस अध्याय घेणार आहोत. अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. जय जय अनंता अद्वैता अविनाशा भगवंता भवभयहराना गुणातीता ब्रह्मांड नायका नमितो तुझ. तुझ अससी सर्वाठाई नतमस्तक हे तुझ्या पायी नारद तुंबर तुझला ध्याई जगज्जीवना जगतपते. हाते घडता पातकासी तूच निवारण करसी त्यासी धाव वेगी ऋषिकेशी भक्तवत्सला दीनबंधू पतित पावना तुझला म्हणती सतेज सुंदर लखलख कांती चक्र सुदर्शन धरिले हाती संहारक तू दुष्टांचा. जो जो येई भेटण्यासी चिंता नेसी तू लयासी जे जे आवडे देसी त्यासी पूर्णानंदा व्यंकटेशा. पाप पुण्याची वासना उपजवीसी तूच नारायणा पसायदान देई दीना कळसाध्याय गोडकरी. स्तोत्रकथा तुझे गाणे गाती भक्तगण आवडीने गजाननाची स्तवने भावपुष्पे समर्पिली. आता असावे सावधान कळस अध्याय हा करिता कथन करता करविता गजानन निमित्तासी कारणदास असे. एकनिष्ठा असे ज्याची सेवा करण्या गजाननाची सार्थक त्या त्या जीवनाची कृपा प्रसाद तो लाभता. बांधित असता मंदिर काम करता शिखरावर खाली पडला एक मजूर हाता खालचा गवंड्याच्या 30 फुटावरून खाली देह यष्टी ती कोसळली घडीव चिरे त्या स्थली तया वाचविती गजानना. एक बाई रजपुताची राहणार ती जयपूरची बाधा तिजला भूताची तया कारणे ती आली. दत्तात्रयाचा दृष्टांत झाला ती असती जयपुराला जाई तू रामनवमीला शेगावी गजानन दर्शनासी.
दृष्टांत झाला म्हणून आली मुलास घेऊन. उत्सव असता संपन्न सभामंडपी ती बैसली. खांब तेथे दगडाचे उभे असती मंडपाचे. भाग्य उजळण्या त्या साध्वीचे. खांब तेथे कोसळला, खांब अंगावरी पडला. इजा मुळी न झाली तिला, लोकांनी तो उचलिला. वाचले प्राण त्या बाईचे. पुत्र कृष्णाजी पाटलाचा, परमभक्त गजाननाचा, रहिवासी तो शेगावचा. घरी गेले गजानन, गोसाव्याचा असे वेश. मागती तया भोजनास, देती सद्गुरु हाकेस. दारासी तो पातला, निरकुन पाहता गोसाव्यासी. स्वामी गजानन दिसती त्यासी, धरोनिया हातासी पाटावरती बैसविले. सुग्रास दिले भोजन, गोसावी पावला समाधान. आशीर्वचतया देऊन अंतर्ध्यान ते पावले. श्री गजानन चरित्र असे हे पावन पवित्र, निष्ठा सबळ पाहिजे मात्र, अनुभवतोची यावया. गजानन चरित्र अवतरणिका, उमजावी ही अनेका, यातील आशय थोडका. अध्याय 21वा हासे. मंगलचरण प्रथमोऽध्यायी, गुरुदेवाच्या वंदन पायी, निवेदन या ठाई, सार तेच हो असे. माघवैद्य सप्तमीसी संत श्री गजानन शेगावासी, देवीदास सदनापासी प्रकट पाहते जाहले. बंकट सदना राहिले, मनोवांछित पुरविले, अकस्मात निघून गेले. चिंतामणी बंकटाच्या टाकळीकराच्या कीर्तनात भाविक दिसले संत. पितांबराकडून तुंब्यात पाणी तयाने भरविले. पुढील अध्यायी अनेका चमत्कार येती भाविका, पार लावी जीवन नौका. संत कृपा तीच खरी. बालक असता अज्ञान, माता करी संगोपन, तयावरी गजानन भक्तगणा ते सांभाळी.
दृढधरी मनी भाव रक्षण करता हाच देव. श्री गजानन दयानर्व मनोरथ पूर्ण करीतसे. गजानन प्रिय दुर्वाकुर 21 अध्याय हेच सार. भावपुष्प चरणावर सद्गुरूचे या वाहिले. होऊनिया शुचिर्भूत आसनावरी व्हावे स्थित. श्रद्धा भाव ठेवूनी मनात चरित्रपाठ हा करावाची. माधवतनय पार्वती कुमार ग्राम जयचे महेकर मुक्काम हल्ली नागपूर कळसाध्याय संपविला. पौष्यवैद्य द्वादशी गुरुवार कालयुक्त नामस्वस्वर श्री गजानन महात्म्य साकार कृपेने तयाच्या जाहले. श्री गजानन सद्गुरुनाथा तव चरणी विनम्र माथा क्षिरी ठेवी कृपा हस्ता उभयदान हे मागतसे. माता पिता दीनबंधू कृपा सागरा करुणा सिंधू योगी महात्मा गजानन साधू वंदन भावे तया प्रती. यती श्री गजानन महात्म्य विशोऽध्याय समाप्तम. 21 अध्याय समाप्तम. शुभं भवतु. झालेली सेवा मी सद्गुरुचरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. गण गण गणात बोते. धन्यवाद.